कि गाय को गेहूं खिलाओ और फिर वो गेहूं गाय के गोबर से बाहर आएगा, उसे धुल करके चार बार दस बार गेहूं को पीस करके उसकी रोटी बना।
के जितना जानने वाला नहीं है, उसको शुद्ध के बारे में पता।
गो स्क्रीनवरती दिसणाऱ्या गोबर महाराजाला आपण सर्वजण ओळखतो. हा जो महाराज आहे नेहमी शेण खायचं सांगत असतो आणि हिंदू धर्मामध्ये जे आहे हिंदू धर्माबद्दल बोलत असताना हा महाराज नेहमीच सांगत असतो की शेण खाल्ल्याचे काय फायदे असतात किंवा या महाराजाच्या अनेक उटपटांग व्हिडिओ तुम्ही नेहमी सोशल मीडियावरती पाहिले असेल. या महाराजाचं नाव आहे अनिरुद्ध आचार्य महाराज. याला जे आहे अनेक टी व्ही शोमध्ये देखील बोलवलं जात आहे, कारण याची दिवसागणिक पॉप्युलरिटी जी आहे ती वाढताना दिसत आहे. हा महाराज जो आहे असे विचित्र प्रश्न विचारतो ज्यामध्ये तो विचारत असतो की सत्तरमध्ये किती जोडाव की ज्याने सतरा होतील. हा तो गोबर महाराज आहे. याच्या अशा अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. परंतु मित्रांनो, काल एका इंटरव्ह्यूमध्ये या महाराजाची एका पत्रकाराने चांगलीच मजा घेतली. त्या पत्रकाराने थेट या महाराजाच्या समोर शेण आणून ठेवलं आणि तुम्ही शेण खाऊन दाखवा असं त्याला सांगितलं. तेव्हा ह्या महाराज जो आहे त्याला त्या तेव्हा या महाराजाला ते शेण बघितल्यानंतर कसं तरी व्हायला लागले, याला मळमळ व्हायला लागली. म्हणजेच हा जो महाराज आहे हा किती दुटप्पी आहे यावरनं सिद्ध झालं. आणि या महाराजाला जर कधी विचारलं पोळ्या कशा खायच्या तर हा असं बोलताना सांगत असतो की तुम्ही अगोदर गहू घ्या, ते गाईला खाऊ घाला आणि नंतर ती गाय शेण टाकेल आणि त्या मग शेणामधून ते गहू वेचा आणि त्या वे त्या वेचलेल्या गव्हाच्या पोळ्या बनवा आणि नंतर त्या पोळ्या तुम्ही खा. अशा प्रकारचे वक्तव्य करून हा महाराज नेहमी ट्रेंडिंगला असतो किंवा सोशल मीडियावरती नेहमीच व्हायरल होत असतो. परंतु काल झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये याच्यासमोर शेण आणल्यानंतर याची खरा जो चेहरा आहे तो जगासमोर आला. परंतु या महाराजाचे किती भक्त असे अंध झाले आहेत की ज्यांच्यामुळे आता सोशल मीडियावरती असे आपल्याला अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात. ही लोकं शेण कसं खायचं किंवा शेण कसं वाळवून खायचं अशा अनेक व्हिडिओ बनवत असतात आणि तसे व्हिडिओ ते सोशल मीडियावरती देखील टाकत असतात. सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पहा.
देखिए गोबर, और ये आपके सामने मैं खा रहा हूँ. इसको खाना कैसे है, आपको अच्छा सा चबाएं, उसका रस अंदर पिए, या कहीं रस निकाल के कपड़े से भी आप पी सकते हैं. लेकिन ये मैं आपके सामने खा रहा हूँ. ये करीब चार महीनों से तो मैं प्रतिदिन कर रहा हूँ. ये।
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तो महाराज तो माणूस जो आहे तो कशा प्रकारचा भगवा कपडा अंगावरती घेतला आणि शेण खाण्याचे फायदे सांगतो किंवा शेण कसं खायचं ते सांगतोय. आता तुम्हाला हे बघून मळमळ झाली असेल तर थोडं थांबा, यानंतरचा व्हिडिओ देखील तुम्ही पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता तुम्हाला कळलं असेल की आपल्या भारत देशामध्ये येड्यांची कमी नाही. हा महाराज माणूस जो आहे चक्क शेणाचे भजे कसे बनवायचे ते सांगतो आणि शेण तळायचं कसं, बेसन पिठात कालवायचं कसं आणि त्यापासून त्या शेणापासून भजे बनवून ब-, खायचे कसे हे असे एक्सपेरिमेंट करून दाखवतोय. मित्रांनो, असे अनेक ढोंगी महाराज आपल्याला पाहायला मिळतील जे शेणाचे उपयोग सांगतील किंवा हे हिंदू धर्मामध्ये जे आहे शेणाचं किती महत्त्व आहे अशा अनेक गोष्टी सांगताना दिसतील. परंतु हे सर्वचे सर्व नकली महाराज जेव्हा यांना शेण खायला सांगितलं जातं किंवा यांच्यासमोर आणलं जातं तेव्हा यांना मळमळ व्हायला लागते किंवा यांचा खरा चेहरा समोर यायला लागतो. असे अनेक पाखंडी लोक आहेत जे हिंदू धर्मामध्ये आहेत, जे शेण स्वतःचे पोटं भरत असतात. तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वात अगोदर तुम्ही या एका व्यक्तीचा व्हिडिओ पहा.
इस वीडियो के बाद बहुत सी गालियां पड़ेगी हमें, हम जानते हैं, लेकिन आप सभी को सत्य से अवगत करवाना अनिवार्य है।
यह है हमारे पास श्रीमद् भागवत महापुराण, बहुत मुख्य पुराण है हमारा। कथा आपने बहुत सुनी होगी और इन्हीं में वर्णित है पेज नंबर इकतीस, प्रश्न नंबर इकतीस पे वर्णित है, विप्रैर्भागवती वार्ता गेहे गेहे जने जने कारिता कणलोभेन कथा सारस्ततो गतः।
बापरे.
अर्थात ब्राह्मण एवं कथावाचक केवल अन्न और धन आदि के लोभवश होकर घर घर जन जन को जाकर भागवत की कथा सुनाने लगेंगे, जिसके कारण कथा का सार लुप्त हो जाएगा।
हम्म.
उन सभी बड़े बड़े कथावाचकों से यह हम जानना चाहते हैं कि ये क्या लिखा हुआ है और क्यों लिखा हुआ है, क्योंकि एक आम व्यक्ति इतना धन अपने पूरी जिंदगी में भी एकत्र नहीं कर सकता जितना वो एक कथा का चार्ज करते हैं। मेरी बातों से यदि आपको ठेस पहुंची हो तो क्षमा कीजिएगा, लेकिन आप इतने बड़े कथावाचक हैं, यह कथा निस्वार्थ भी तो की जा सकती है।
बापरे.
मित्रांनो, या व्यक्तीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा स्पष्टपणे सांगतो की कुठली भगवद्गीता असेल किंवा कुठली कथा पुराण करत असताना या लोकांनी ते मुफ्तमध्ये केलं पाहिजे, परंतु ही लोकं जी आहेत ही फक्त पैसे कमवण्यासाठी आणि पैसा पैसा कसा कमवला जाईल यासाठी स्वतःचं पोट भरण्यासाठी कामं करतात आणि त्यानुसार हे गरिबांना लुटत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला या महाराजाचा खरा चेहरा समोर आलाच असेल. अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.